साप नुसतं नाव काढलं तरी अंगावर काटा उभा राहतो. अनेकांची तर भीतीने गाळण उडते. मग जर हा साप चावला तर काय अवस्था होत असेल याची नुसती कल्पनाच केलेली बरी. साप चावल्याची भावना देखील अनेकांना गर्भगळीत आणि अर्धमेले करून टाकते. मात्र काही याविरुद्धचे प्रकार अगदी विरुद्धच्या घटना जर समोर आल्या तर मात्र आपल्या आश्चर्याला पारावार उरत नाही. असाच एक प्रकार नुकताच समोर आला आहे. एका युवकाला 40 दिवसात वारंवार म्हणजे 7 वेळेला साप चावला तरी देखील तो जिवंत आहे आणि तो युवक दावा करतोय की नवव्यांदा जेव्हा मला साप चावेल तेव्हा मात्र मला कुणीही वाचवू शकणार नाही. ऐकायला विचित्र वाटते पण ही घटना खरी आहे. अगदी काल परवाची. उत्तर प्रदेशातल्या Fattepur जिल्ह्यातील सोहरा या गावातल्या Vikas dvivedi नावाच्या तरुणाची ही कथा आहे. आपल्याला एकाच सापाने 40 दिवसात 7 वेळेला दंश केला असून आठव्यांदा पुन्हा तो मला दंश करेल आणि तेव्हा मात्र मला कोणीही वाचवू शकणार नाही असा सापाने आपल्याला स्वप्नातून सांगितल्याचा दावा हा मुलगा करतोय. याबद्दल खरे काय आणि खोटे काय हे सर्व जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. मुघल सम्राट अकबराने बांधलेल्या Fattepur या ऐतिहासिक शहरालगत असलेल्या सहारा या गावात Vikas dvivedi या युवकाचा हा किस्सा सध्या सर्वत्र चर्चेला जातोय. गेल्या महिन्यात 2 जून रोजी विकास रात्री अंथरूण टाकत असताना घरातच त्याला साप चावला. विकासच्या सांगण्यानुसार सहसा त्याला शनिवार आणि रविवारी साप चावल्याच्या घटना घडल्या आहेत. जेव्हा तिसऱ्यांदा विकासला सापाने चावले तेव्हा रात्री त्याच्या स्वप्नातून साप त्याला म्हणाला की मी तुला नवव्यांदा जेव्हा चावेल तेव्हा तुला कोणीही वाचवू शकणार नाही असा दावा देखील या विकास द्विवेदीने केला आहे. पहिल्यांदा विकासला साप चावला तेव्हा त्याला वाटले की पावसाळ्याच्या दिवसामध्ये बरेच साप वळवळ करत असतात, त्यातलाच एखादा चावला असेल. दुसऱ्यांदा जेव्हा सर्पदंश झाला तेव्हा त्याला वाटले की आपला पाय चुकून एखाद्या सापावर पडल्यामुळे तो आपल्याला चावला असेल. मात्र 2-3 वेळा जेव्हा हे प्रकार घडले तेव्हा विकास आणि त्याच्या कुटुंबियांची मात्र पासावर धारण बसली. यामागे नक्कीच काहीतरी रहस्य आहे, काहीतरी अद्भुत योगायोग आहे असा त्या सर्वांचा समज झाला आणि मग मात्र सुरू झालं भीतीचं एक अनामिक चक्र. विकासला सातही वेळा जेव्हा सापाने चावले तेव्हा तो एकाच दवाखान्यामध्ये उपचारासाठी गेला होता. या विकासला चावणारा हा जो एकच साप आहे तो काळ्या रंगाचा असल्याचा दावा विकास करत आहे. बरं, पहिल्या 2-3 वेळेला त्याला घरात साप चावला. चौथ्या वेळेला तो त्याच्या काकांकडे राहत होता तेव्हा साप चावला. पाचव्यांदा तो त्याच्या मावशीकडे, ज्या मावशीचं गाव त्याच्या गावाला लागूनच आहे, तिथे गेला तेव्हा साप चावला. विकासच्या म्हणण्यानुसार जेव्हा आपल्याला साप चावतो, ज्या दिवशी आपल्याला साप चावणार असतो त्या दिवशी 4-5 तास अगोदर आपल्याला हा साप चावणार असल्याचा भास होतो असं त्याचं म्हणणं आहे. नवव्यांदा जेव्हा आपल्याला साप चावेल तेव्हा सापाने आपल्याला स्वप्नातून सांगितलंय की मी जेव्हा तुला नवव्यांदा दंश करेल तेव्हा ना कुठला मांत्रिक, ना कुठला तांत्रिक, ना पंडित, ना डॉक्टर कोणीही तुला वाचवू शकणार नाही, मी माझ्यासोबत तुला घेऊन जाईल असा दावा हा Vikas dvivedi करत आहे. Fattepur जिल्हा प्रशासनाने Vikas द्विवेदीच्या या वारंवार होत असलेल्या सर्पदंशाच्या प्रकरणावर व सातत्याने एकाच सरकारी दवाखान्यात तो भरती झाल्यानंतर केल्या गेलेल्या उपचारांवर चौकशी करण्यासाठी एक 3 डॉक्टरची समिती स्थापन केली असून ही समिती या विषयाचा छडा लावून त्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना सादर करणार असल्याचे जिल्हा प्रशासनाकडून सांगितले जाते. तुम्हाला काय वाटतंय, खरोखरच फत्तेपूरच्या या विकास द्विवेदीला 7 वेळेला एका सापाने चावले असेल काय? त्याच्या स्वप्नात येऊन सापाने त्याला मी तुला नवव्यांदा दंश केल्यानंतर तुला कोणीही वाचवू शकणार नाही असे म्हटले असेल काय? की हा सगळा बनवाबनवीचा किंवा अंधश्रद्धेचा प्रकार आहे किंवा यामागे आणखी काय कारण असू शकते? आपली मते कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा व अशाच आगळ्यावेगळ्या घटना आणि किस्से पाहण्यासाठी आमच्या Parikrama चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.